Gajar Maulicha गजर.
हे दसे चरित्र केले नारायणे रांगता गोधणे राखिता हे. हे सोंग सारिले या रूपे अनंते पुढे बहुते करणे आहे. आहे तुका म्हणे धर्म संस्थापणे केला नारायणे अवतार. माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम ऐसे देई प्रेम काही कळा pandurang. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी मी कळा कुसरी काहीच नेने बोलतो वचने अतिभाविका. प्रथम नमन करू गणनाथा उमा शंकराचे असुता चरणावरी ठेवडी माथा साष्टांगे आता दंडवत. दुसरी वंदु सारजाजे चतुर्णाच्या आत्मजावा सिद्धी पाविजे सहजातीच्या चरणवजा दंडवत. आता वंदु देव ब्राह्मण ज्यांची पुण्य पावन प्रसन्न होते श्रोते जनदया माह्य दंडवत. आता वंदु साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चार जनतया माह्य दंडवत. आता नमो रंगभूमिका. ऐसे नमन करुणी सकळ हरिकथा बोली बोबड्या बोला ज्ञानी म्हणून या पुल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे. हे दसे चरित्र केले नारायणे रांगता गोधणे राखिता हे.
माझे वाणी तुझे वर्णी गुण नाम ऐसे दे प्रेम काळी कळा. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगतवंदनीय श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा सर्वांच्या परिचयाचा अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार सर्वांना कशा निमित्ताने हा दिव्य आणि भव्य सोहळा घडवून आला याची कल्पना आहे. हनुमान मंदिर कलशारोहण त्या निमित्ताने मुख्य आयोजक मनोहरराव गंगारामजी वाघ, सर्व ग्रामस्थ मंडळींनी दिलेला सहयोग, थोर संत मारोतरावजी महाराज आणि थोर संत केहाळकर महाराज, संत पौळ महाराज यांचा कृपा आशीर्वाद, जे वैराग्यमूर्ती दत्तबाबा रामायणाचार्य सुंदरबाबा ज्यांचं मार्गदर्शन लाभलं ते ढवळे महाराज, मनीषानंद महाराज, महादेव महाराज, भगवान बाबा, वैजनाथ बाबा, रंगनाथ बाबा, त्यांच्या आजी मंडाबाई, सर्वांच्या वतीनं मला मिळालेलं निमंत्रण म्हणजे रामेश्वर बाबा वाघ यांनी दिलेलं निमंत्रण, भगवान बाबा गजमल पाटील यांनी सारखं अधून मधून करून दिलेलं स्मरण, आणि यामुळे तुम्हा सर्व डासाळकरायच्या दर्शनाचा बऱ्याच वर्षांनी झालेला लाभ. या संबंधाने उपस्थित अख्ख्या महाराष्ट्रभर ज्यांचं नाव आहे मृदंग क्षेत्रामध्ये अनेक मृदंगाचार्य ज्यांनी निर्माण केले ते आमचे दासोपंत स्वामी किसनराव, तुम्हालाही नमस्कार. इथले सर्व गायनाचार्य, माझ्यासोबत आलेले गायनाचार्य टाळकरी महाराज, विनयकरी, भालदार, चोपदार, बसलेल्यातले सर्व महाराज, उपस्थित आई बहिणी, वडीलधारी मंडळी, लांबून आलेले जाणते पारमार्थिक श्रोते, तरुण बांधव, गर्दी दर्दी, शिस्त, शांतता, या सर्व गोष्टीच्या एकत्रीकरणानं कार्यक्रमाला लाभलेली भव्यता. विठ्ठल. अतिशय सुंदर नियोजन, काही काटकसर नाही.
गडगंज श्रीमंत बापानं लाडक्या लेकीचं लग्न ऐश्वर्यात करावं, तसा हा ऐश्वर्य संपन्न सोहळा आहे. भागवा भागवी नाही, काटकसर नाही, मृदंगाचार्य, गायनाचार्य, भालदार चोपदार, टाळकरी, सुंदर मंडप, पवन बऱ्याच वर्षाने ठीक आहे, तुलाही धन्यवाद. वारकरी संप्रदायामध्ये कार्यक्रम चातुर्मासाचा असू द्या, अधिक मासाचा असू द्या, 7 दिवसाच्या सप्ताहाचा असू द्या, सांगता ही काल्याच्या कीर्तनाने होत असते. काला झाला की सप्ताह संपला हे संयोजकाला जाहीर करावं लागत नाही. हे कृष्ण, काला झाला की हाला, काला झाल्यावर जर परत बुवा आला मग का आला, आम्ही त्या मागच्या काल्यापासून पुन्हा नाही आलो. व्यवहारामध्ये पगाराला जेवढं महत्त्व आहे त्याही पेक्षा परमार्थामध्ये काल्याला प्राधान्य आहे. हुशार कामगार महिन्यातून 20 दिवस कामावर गेला नसला तरी पगाराच्या दिवशी टपलेला असतो. तसा सुज्ञ पारमार्थिक भगवान बाबा नाही 7 दिवस येता आलं काल्याला येऊन बस. काही असांप्रदायिक मंडळी याच्यावर डोके चालवतात, ज्याचा आमच्या परमार्थाशी काही देणं घेणं नाही, त्यांच्या वाचून आमच्या संप्रदायाचं काही नडलं नाही. ते रिकाम टेकडे उष्ण्या तंबाखूला उसना चुना म्हणून येड्या बाबळीजवळ. काय विशेष आहे? बऱ्याच दिवसांनी लावून ठेवलं बुवा लोकांनी, उठले सुटले गोपालकालान दही आहे, गोपालकालान दही आहे, गोपालकालान दही आहे. अरे त्याच्यापेक्षा चांगलं नाही करून खातायत का? 2 रुपयाचं दही 1.5 रुपयाच्या लाया बसले काला करीत. अरे त्याच्यापेक्षा चांगलं करून खाशील रे बाबा, त्याला महत्व नाही. व्यवहारामध्ये कोण बोलतो याच्याकडे लोक लक्ष देतात, काय बोलतो इकडे नाही ना. तर भाषण करायला काय लागतं? संताची 2-4 प्रमाण पाठ केली की भाषण करता येतच. दारू मुकावे मान, दारुणे अब्रू जायचे, दारू बहु दुर्गंधी, दारुणे धक्को खायचे, कहे दास करगरी अखिर नरक मुजायचे, दारू गांजा मत पियारो, अक्कल गुंग हो जाती, अपने कमर का दाम खर्च के मुंह में मक्खी आती. टाळांचा कडकडाट. लोकांनाही वाटतं यांच्या भाषणानं आपलं गाव व्यसनमुक्तीच्या क्रमांकात पहिलं येणार. अरे पण भाषण चाललं कोणाचं? ज्याला जास्त झाली त्याचं. आता सुटेल का बाकीच्यांची? का विषय काय यापेक्षा महत्वाचा आहे वक्ता कोण. तसं परमार्थात खातो काय इकडे पाहू नका, देतो कोण.
भानुदास घेते गात, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. प्रसाद देणारे भगवंत आहे. ज्यांचा ज्यांचा या पवित्र कार्याला सहभाग, नोहे एकल्याचा खेळ बरं का भगवान बाबा. अख्ख डासाळा गाव एका माईची लेकर होऊन या कार्याला एकत्रित आलं महादेव बाबा, म्हणून दृष्ट लागेल असा सोहळा संपन्न होतो. पवित्र कार्य ज्यांच्या हातून घडलं ते धन्यवादास पात्र आहे. प्रपंचाचं किती करा, याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची याच्या दोघाची, आपल्या काळाचं पांढरं वाटोळाचं चौकोनी डोळ्यात तेल घालून संसार करा, 3 मजली इमारत बांधा तरी तुमचा एकुलता एक चिरंजीव तुमचा दहावा घालेल याची शाश्वती नाही. अरे पण डासाळ्याच्या किती पिढ्या जातील तरी हनुमान मंदिरात डोकं टेकवताना या पिढीचं नाव घेतील की आमच्या पूर्वजांनी आमच्यासाठी केवढा ठेवा करून ठेवला, याला म्हणतात.
उत्तमाची कीर्ती माझे, उत्तमाची कीर्ती माझे.
बस, ज्याचा ज्याचा सहभाग हनुमान मंदिरात ती सगळी माणसं अमर झाली. कमी जास्त असेल बरं का मनोहरराव, कमी जास्त असेल. त्याही वेळेला भगवान श्रीकृष्णाच्या करांगुळीत गोवर्धन उचलायची ताकद होती, तरी कृष्णजीनं एकट्यानं नाही उचलला, आपले गोपाळ गोळा केले. पेंद्या वाकड्या बोबड्या सुदाम्या श्रीदाम्या मधुमंगल, काठ्या लावा काठ्या लावा काठ्या, सगळ्या भोळा बाबड्या गोपाळांनी काठ्या लावल्या आणि कृष्णानं करांगुळ लावली, अख्खा गोवर्धन उचलला. तसं डासाळ्यातले जास्त मोठा सहभाग असेल त्याला श्रीकृष्ण समजा. या गावचा फाटक्या कपड्याचा गरीब असेल, झोपडपट्टीत राहत असेल, दोन शेळ्या चारत असेल, गाठी गाठीचं धोत्र, फाटकी बंडी, मळकटलं पागोट, जर्मनच्या ताटात शिळीपाकी भाकरी खात असेल, त्याने आपल्या कमाईतला 101 रुपया दिला असेल, त्याला डासाळ्याचा गोपाळ समजा. हे सगळे गोपाळ आणि कृष्ण एकत्रित आले म्हणून हे पवित्र कार्य शेवटास झालं. अख्खं डासाळा गाव एका मायची लेकरं होऊन. आम्हाला या गावचा अनुभव आहे, फार मोठी कथा मागेही झालेली आहे. बस लहान लेकरापासून सगळे गावचं गाव परमार्थिक कार्यासाठी गट तट सगळे विसरून एकत्रित येत असतं. केवळ इथं पैसा ठेवला म्हणजे सप्ताह होत नाही कृष्ण्या. जर पोतं भरून ठेवलं आणि त्याला अगरबत्तीनं ओवाळलं, पैशा सप्ताह कर रे पैशा करल का तो? हे गाव धावलं म्हणून एवढा दृष्ट लागेल असा सोहळा संपन्न झाला, हे लक्षात ठेव. आणि पूर्णविराम फक्त याच्यात आहे, याच्यात आहे. बरं का? रामेश्वर बुवा गेले का? आहे वाटतं. प्रपंचाचं किती करा ते पूर्ण होत नाही, आपण मेलो तरी पूर्ण होत नाही. वास्तुशांतीच्या दिवशी पाहुणे जेवायला बसतात ना, घर मालकाला महादेव बुवा पंक्तीतून फिरावं लागतं. सावका जेवा महादेव बुवा, लाजू नका भगवान बाबा, लाजू नका किशन बुवा, लाजू नका दासोपंत तात्या, लाजू नका मावशी, लाजू नका बाबा, लाजू नका. आणि ते खालचं म्हणतात थांबा, एवढा पैसा होता मग पत्रा काऊन टाकला, स्लाब का नाही ओतला? याच्या नाकीनऊ आली, एकटा बदला 12 महिने त्याची फुकटची बुंदी खाऊन खालचं सल्ला देतं.
त्याच्या पुढचं म्हणतो थांबा, काय अजून देवघर का नाही बांधलं? त्याच्या पुढचं म्हणतो थांबा, एवढा बंगला बांधला आणि डबडं घेऊन उसात जातो, संडास का नाही बांधला? अरे मेलो तरी पूर्ण होत नाही ते घर आहे, पूर्ण करता येतं ते मंदिर आहे, लक्षात ठेवा. एकदा पाया खोदला, जोता झाला, भिंती झाल्या, शिखराचं काम झालं आणि संन्यासी किंवा ब्रह्मचारी आणून कळस बसला, मंदिर पूर्ण झालं. देवळाच्या कामा कळसू आणि तो सोडलेला संकल्प सिद्धीत जातो तेव्हा आनंद आवरत नाही, त्या आनंदाचा हा सोहळा आहे. आले आवडीसी फळ, आले आले आवडीसी फळ.
Gajar Maulicha गजर.